नमस्ते, मी वैद्य उमेश धायबर. आज आपण वमन या प्रक्रियेत काय काय केलं जातं किंवा ही प्रक्रिया कशी आहे या संदर्भात माहिती घेऊयात. पंचकर्मातला प्रमुख आणि प्रथम वर्णित असलेला पहिलं कर्म म्हणजे वमन कर्म. तर वमन कर्म हे वसंत ऋतूत किंवा कफाचा उत्क्लेश असेल, कफव्याधीमध्ये आपल्याला वमन करायचं असतं. तर वमन हे कफदोषासाठी आपण करतो. कफ आणि पित्त यांचा उत्क्लेश जेव्हा होतो आणि त्यामुळे जे कफव्याधी किंवा कफ आणि पित्ताच्या उत्क्लेशामुळे उत्पन्न होणारे व्याधी जसे की श्वास, कास, अतिसार इत्यादी व्याधींमध्ये आपण हा वमनाचा उपयोग करत असतो. वमन श्वासामध्ये बहुत खूपच चांगला फायदा होतो. लहान मुलांमध्ये वारंवार पडसे होणे, खोकला येणे, टॉन्सिल सुजणे या विविध व्याधींसाठी आपण वमन करत असतो. प्रमेहामध्ये म्हणजे डायबिटीजमध्ये सुद्धा वमनाचा उपयोग सांगितला आहे. हृदरोगांमध्ये सुद्धा वमनाचा उपयोग सांगितलेला आहे. तर अशा विविध कफाने उत्पन्न होणारे जे व्याधी आहेत त्यामध्ये आपण वमन करत असतो. विशेषतः ऊर्ध्वजत्रुगत व्याधी, प्राणवस्त्रोतसाचे व्याधी यांमध्ये वमनाचा अतिशय चांगला उपयोग होतो. तर वमन कसे करतात? तर त्यासाठी आप सु सर्वप्रथम तर पूर्वकर्म हा एक वमन हे एक प्र प्रकारचं एक ऑपरेशनच समजूयात. तर ऑपरेशनमध्ये जसं pre operative procedure, operative procedure and post operative procedure असतं, त्याचपदे तसंच यापदे वमनामध्ये सर्वप्रथम पूर्वकर्म यामध्ये स्नेहन केलं जातं. प्रधान कर्म म्हणजे यामध्ये वमन केलं जातं आणि पश्चात कर्म म्हणजे संसर्जन कर्म केली जातात. तर एक एक पॉईंट आपण सविस्तर पाहूयात. तर सर्वप्रथम वमनामध्ये पूर्वकर्म करतात. तर पूर्वकर्म म्हणजे काय? तर सुरुवातीला केले जाणारे कर्म. यासाठी आपण रुग्ण वमनाला योग्य आहे की नाही ते पाहतो. तर मगाशी सांगितलेली सर्व व्याधी, कफाचे व्याधी, त्वचेचे विकार ह्यामध्ये आपण कन्सिडर करतो की या व्यक् व्यक्तींना आपण वमन देऊ शकतो. पण कफाचा उत्क्लेश असेल तरच आपण वमन देत असतो. हे आपण पहिल्यांदा रुग्ण तपासणी करताना आपल्याला लक्षणावरनं लक्षात येतात. आणि जो व्यक्ती भीरू म्हणजे भित्रा आहे, गर्भिणी स्त्री आहे, बालक आहे, सुकुमार व्यक्ती आहे, अशा व्यक्तींना शक्यतो आपण वमन देत नाही. आणि अशा व्यक्तींना जर कफाचा त्रास असेल, कफामुळे उत्पन्न होणारे असे व्याधी असतील तर अशा व्यक्तींना आपण सद्यवमन किंवा लघुवमन आपण पर्यायी वापरत असतो. पण आता आपण पाहूयात शास्त्रामध्ये वर्णित केलेले वमन. तर यामध्ये आपण घृतपान देत असतो. तर घृतपानामध्ये अग्नीची मात्रा, अग्नीचा बल हे हे ठरवून आपण सुरुवातीला आपल्याला कमी मात्रेमध्ये घृतपान आपल्या त्या व्यक्तीला द्यायचं आहे. पण घृतपान करण्यापूर्वी दीपन पाचन हे औषध आपण पहिले सहा दिवस देत असतो.
तर दीपन पाचनामुळे जे कालांतराने आपण तूप पिणार आहोत ते जीर्ण होण्यासाठी आणि अग्निवरती आलेलं आमाचं आवरण नष्ट करण्यासाठी आपल्याला दीपन व पाचन औषधी द्यावे लागतात. दीपन पाचन औषधी तीन दिवस, पाच दिवस किंवा काही जणांना सात दिवस द्यावे लागतात. योग्य असं दीपन पाचन वृक्षण जर झालं आहे असं लक्षात आलं तरच आपण घृतपान देण्यास सुरुवात करतो. प्रथम दिवशी घृतपान सकाळी रात्रीचं अन्न जीर्णाच्या आत मल शुद्ध झाले असता सकाळी सकाळी आपल्याला हे तीस एम एल किंवा रुग्णाच्या बलापासून बल पाहून आपल्याला ते ठरवायचं असतं. रसेसी मात्रा बोलतात त्याला. ती रसेसी मात्रा जनरली तीन तासात पचायला पाहिजे. तीन तासात जो दोष किंवा स्नेह पचतो त्याला आपण रसीसी मात्रा म्हणतो एक प्रहरामध्ये. तर एक प्रहर म्हणजे तीन तास. तर तीन तासात जेवढी मात्रा, फॉर एक्झाम्पल तीस एम एल जर पचली तर दिवसभरात चोवीस तासात दोनशे चाळीस एम एल लास्टची मात्रा आपली दोनशे चाळीस एम एलची असावी. तर सुरुवातीला आपण तीस एम एल मात्रा घेतो आणि ती दुधासोबत, गरम पाण्यासोबत किंवा तूप गरम करून व्याधून व्याधीच्या अनुसार आपण तो तूप निवडत असतो. त्वचेचे विजा विकार असतील तर महातिक्तघृत, तिक्तघृत, पित्ताचे विकार असतील तर त्रिफलाघृत इत्यादी आपण घृत व्याधीच्या अनुसार निवडतो आणि ते आपण रुग्णास पिण्यास देतो. तर तीस एम एल पिल्यानंतर दिवसभर अग्नी चांगला राहावा, तो तूप चांगलं पचेल की नाही हे पाहण्यासाठी आपण दिवसभर मुहुर्मुहू थोड्या थोड्या वेळानंतर गरम पाणी किंवा कोष्णजल पाजत असतो, जेणेकरून घृताचा त्रास होणार नाही, घृताचं अजीर्ण होणार नाही याची आपण काळजी घेतो. दिवसा झोपणं बंद, थंड पदार्थाचा सहवास नको, पाणी जे पिणार ते गरम पाणीच पिणार आणि जोपर्यंत भूक कडकडून लागत नाही तोपर्यंत सर्व प्रकारचा नाश्ता किंवा जेवण बंद. कडकडून भूक लागल्यावर हलका हलका आहार आपण गरम गरम हलका आहार, सुपाच्य आहार देतो. हा सेकंड दिवशी ही घृताची मात्रा वर्धमानप्रमाणे वाढतो. तीस एम एलच्या ऐवजी पन्नास एम एल किंवा साठ एम एल हे आपण लक्षण पाहून ठरवतो. तिसऱ्या दिवशीसुद्धा ही मात्रा साठच्या ऐवजी नव्वद एम एलपर्यंत जाते. अशा पद्धतीने आपण मात्रा वाढवत असतो. चौथ्या दिवशी ही मात्रा थोडीशी जास्त होते, ती जवळपास एकशे चाळीस ते एकशे पन्नास एम एल आपण देत असतो. पाचव्या दिवशी हीच मात्रा आपण दोनशेच्या आसपास देत असतो, दोनशे किंवा एकशे ऐंशी एम एल देतो. सहाव्या दिवशी दोनशे आणि सातव्या दिवशी दोनशे चाळीस. जर आपण सात दिवसाचं वमन स्नेहन करायचं असेल तर, पण रुग्ण हा क्रूर कोष्टी नसेल, मध्यम कोष्टी असेल तर त्याला पाच दिवसामध्ये स्नेहन पूर्ण होतं. मग ते त्याचा विचार करून आपण तीन दिवस देणार आहोत का पाच दिवस पाच दिवस आपल्याला द्यायचं आहे का सात दिवस द्यायचं आहे याचा अभ्यास करून आपल्याला स्नेहमात्रा ठरवायची असते आणि त्या अनुषंगाने आपण ती मात्रा देत असतो.
तर हे मात्रा पूर्ण पचल्यानंतर स संध्याकाळचं जेवण आपल्याला हलकं द्यायचं. दुपारी खूप भूक लागली तर गरम गरम आपण सूप किंवा हलका लघु आहार आपण देऊ शकतो. रात्री हलका आहार देऊन द्यावा लागतो. हे स्नेह सम्यक पचला आहे की नाही हे आपल्याला कशावरनं, तर लक्षणावरनं कळणार. लक्षणामध्ये काय सम्यक स्निग्धतेची लक्षणे झाल्यानंतर आपण वमन किंवा विरेचन द्यायचं असेल तेव्हा आपण ते देतो, परंतु ते पाहण्यासाठी आपल्याला काही लक्षणे पाहणे गरजेचे असतात. त्यात लक्षणामध्ये उद्गार शुद्धी, भूक चांगली लागणे, अंगमार्दवता, ग्लानी, स म्हणजे शौचाला साफ होणे आणि शौचाला स्निग्धता आली येणे, शौचाचं प्रमाण पातळ होणे हे आणि ग्लानी हे लक्षणं असताना आपल्याला लक्षात येतं की सम्यक स्निग्धतेची लक्षणं आली आहेत आणि त्या कंडिशनमध्ये आपण स्नेहन बंद करतो. तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस याच्यानुसार आपण ते बंद करतो. जेव्हा आपल्याला वमन द्यायचं आहे त्यावेळेस हे पाच ते सात दिवस आपण स्नेहन दिल्यानंतर एक दिवस विश्रांत काळ असतो वमनासाठी. त्या विश्रामकाळी आपण पेशंटला स्नेहन स्वेदन म्हणजे फुल बॉडी अभ्यंग करतो आणि पूर्ण बाष्पस्वेद देतो. याने काय होतं, आधी घेतलेले स्नेह शरीरात मार्दवता निर्माण करतात, स्रोतसाचा मार्दवता निर्माण करतात, कफाचा उत्क्लेश करतात आणि शरीरातले दोष याने कमी होतात आणि ते दोष स्रोतसातून सी सुटण्यास मदत होते, क्लिन्नता उत्पन्न होते, त्यांचा उत्क्लेश उत्पन्न होतो आणि कोश शाखेतून कोष्ठात येतात. स्नेहन स्वेदनाने स्वेदनाने हे द्रवीभूत होतात आणि कोष्ठात येतात. आणि जेव्हा आपण वमनाच्या दिवशी आदल्या दिवशी आपण कफ वाढवणारे औषध, अभिषंद वाढवणारे औषध देत असतो. फॉर एक्झाम्पल अशा ह्याच्यात आपण दही खायला सांगतो, उडदाची कढण देतो किंवा उडदाचा पदार्थ खायला सांगतो, दूध खिचडी खायला सांगतो, खिचडी भात खायला सांगतो, अशा पद्धतीने किंवा याचा कफोत्क्लेश करणारा आहार आपण या कंडिशनमध्ये देतो. तर याने कफ वाढतो आणि हा कफ वाढलेला कफ द्रवीभूत होऊन दुसऱ्या दिवशी आपल्याला बाहेर काढायचा असतो वमनाद्वारे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी काही जण दूध भात खायला देतात, स्नेहन स्वेदन करून दूध भात खायला देतात आणि त्यानंतर वमनोपक द्रव्य म्हणजे वमनाला हितकर असं किंवा वमनाला इनिशिएट करणारे द्रव्य दिलं जातं. तर प्रमुखतः काही जण इक्षुरस देतात, इक्षुरस म्हणजे उसाचा रस देतात किंवा काही जण यष्टीमधू फांट देतात. यष्टीमधू फांट आकंठपान केल्यानंतर एक मुहूर्त आपण थांबतो. पहिल्यांदा दूध किंवा दूध दही भात खाल्ल्यानंतर अर्धा तास थांबतो. याने काय पायलोरिक स्फिंक्टर जे आमाशयाचं जे दार असतं ते बंद होतं, वरचं दार, आणि त्यामुळं तिथं कफ उत्पन्न व्हायला मदत होते. त्यानंतर आपण वमनोपक द्रव्य देतो आणि वमनोपक द्रव्य दिल्यानंतर थोड्याच वेळात आपण उत्क्लेश निर्माण होतो आहे का हे लक्षणं पाहतो. उत्क्लेश निर्माण होत असेल तर अशा कंडिशनमध्ये मदनफल जे आहे मुख्य आपल्याला जो द्रव्य मदनफल, पिंपली, यष्टीमधू आणि यांचा फांट एकत्र करून आपल्याला द्यायचा असतो, तो प्यायला द्यायचा असतो. हे पिल्यानंतर वमन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने होते. तर आकंठपान वमनोपक द्रव्याचं दिल्यानंतर उत्क्लेश झाल्यानंतर आपण मदनफल पिंपली अंतर्नख मुष्टी म्हणजे मुठीच्या आतमध्ये जेवढी अंतर्नख मुष्टी याच्यामध्ये जेवढी मदनफल पिंपली बसेल तेवढी मदनफल पिंपली घेतो आणि तो यष्टी फांटामध्ये थोडंसं पिंपळी सैंधव टाकून त्याचा आलुडित करून थोडं मीठ मध टाकून त्याचा क्वाथ केला जातो आणि तो क्वाथ पेशंटला पाजला जातो. तर या मदनफलाच्या उष्णतीक्ष्ण वीर्याने आणि त्याच्या प्रभावाने सर्व कफदोष मोकळे होतात, सर्व स्रोतसातून सुटतात, आमाशयात आलेले दोष ऊर्ध्वगतीने प्राप्त होतात, शरीरावरती रोमांच उठतं, स्वेदन याने घाम येतो, उत्क्लेश होतो आणि डोक्यावरती डोळ्यावरती डोक्यावरती आपल्याला स्वेदन स्वेद प्रादुर्भाव झालेला दिसतो, उत्क्लेश खूप वाढतो आणि वमन सुरुवात होते. तर वमनाचे सहा वेग, आठ वेग, दहा वेगापर्यंत येऊ शकतात. त्यानुसार हीन, मध्यम, उत्तम वेग याला म्हटले आहे. तर वेगामध्ये प प्रथमतः सर्व औषधी मात्रा बाहेर पडते, त्यानंतर क्वाथ बाहेर पडतो, त्याच्यानंतर कफ बाहेर पडतो, त्यानंतर पित्त बाहेर पडते. अशा पद्धतीने आपल्याला कफान याच्या पित्तांती वमन आपल्याला पाहायला मिळतं. हे उत्तम लक्षणं आपल्याला समजतात. हे वमन झाल्यानंतर थोडासा थकवा आलेला असतो आणि थोडासा कफ असतो, रुग्णाला आश्वासन देऊन त्याला आराम खुर्चीत बसवायला पाहिजे. आणि त्यानंतर उत्क्लिष्ट कफ कमी होण्यासाठी आपण धूमपान नावाची एक विधी असते, ती धूमपान विधी करत असतो, जेणेकरून उत्क्लिष्ट कफ हा कमी होतो, स्रोतो मार्दवता येते, मन प्रसन्न होतं, मन हलकं होतं आणि व्याधी जो असतो व्याधीबल कमी झालेला आपल्याला पाहायला मिळते. पेशंट हा प्रसन्न झालेला दिसतो वमनानंतर काही वेळानंतर. मग त्या दिवशी आहार, दुपारचा आहार स्किप करून संध्याकाळी आपण फक्त पेया ह्या पद्धतीने आपण त्या दिवशी आहार ठेवतो. दुसऱ्या दिवशीसुद्धा पेया, कोष्ण पेया. पेया म्हणजे काय तर तांदूळ ग थोडासा तांदूळ घेऊन त्याच्यात एक पाव वाटी आपण तांदूळ घेतला तर त्याच्या साडेतीन वाटी पाणी टाकून जी पातळ पेया असते तिला पेया म्हणतात, ते प्यायला देतो. असा वमन कसं झालं आहे, हीन झालं आहे, मध्यम झालं आहे, उत्तम झालं आहे, याच्यानुसार आपल्याला तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस असा संसर्जन क्रम करायचा असतो. मग पेशंट पाहून आपल्याला हा संसर्जन क्रम करतात. त्याच्यात दोन टाईम पेया असे दोन ते तीन दिवस करतो. नंतर मुदग युष द्यायचे असतात दोन दिवस तीन दिवस, किंवा त्यानंतर कृत कृत मांसरस, अकृत मांसरस आपण सहाव्या सातव्या दिवशी देत असतो. तर अशा पद्धतीने हळूहळू अग्नी वाढेल अशा पद्धतीने लघु सुपाच्य आणि उष्ण आहार देत असतो. पण पेया फक्त पेयावरती पेशंट दोन तीन दिवस काढू शकतो, परंतु नंतर त्याला ते सहन होत नाही. तर अशा कंडिशनमध्ये तर शं दीडशे ते दोनशे ग्रॅमपर्यंत ता भात आपण पेया किंवा युषासोबत आपण पेशंटला देत असतो. चक्रपाणीच्या टीकेमध्ये सुद्धा याचं वर्णन आलेलं आहे आणि त्यांनी भात देण्यास त्यांनी सहमती दर्शवलेली आहे. त्यामुळे फक्त पेया सात दिवस माणूस पिऊ शकत नाही, तर त्यासोबत आपण थोडा भात हा सुद्धा आपण त्यासोबत देऊ शकतो. तर अशा प्रकारे हे संसर्जन क्रम असतात. याने उत्क्लिष्ट कफ पूर्णपणे गेलेला असतो, अग्निदीप्ती झालेली असते, भूक वाढलेली असते, प्रसन्नता आलेली असते, गात्र लाघवता आलेली असते आणि सम्यक वमन झाल्यास आपल्याला लगेचच व्याधीचा बल पण कमी झालेला दिसतो. त्वचेचे विकारामध्ये तर खूप सोरायसिससारख्या विकारांमध्ये तर खूप प्रचंड फायदा आपल्याला या वमनाच्या पंचकर्मातल्या वमन या प्रोसेसने किंवा प्रक्रियेने आपल्याला झालेला दिसतो. तर हे वमन झाल्यानंतर उद्गार बाहुल्य चांगलं म्हणजे उद्गार शुद्धी झाल्यानंतर, वमन प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर पुढचे पंधरा दिवस पेशंटला परिहार काल सांगितला आहे. परिहार काल म्हणजे या काळामध्ये फळाहार नाही, दुग्धाहार नाही, मांसाहार नाही, रात्री जागरण नाही, दिवास्वाप नाही. दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपणे नाही. कफ वाढेल अशा कोणत्याही गोष्टी आपल्याला ह्या काळात वर्ज्य करायच्या असतात आणि विनाकारण प्रवास टाळायचा असतो. जास्त शीतसेवा नाही, म्हणजे थंड हवेत जायचं नाही किंवा ए सी खाली बसायचं नाही, असे काही नियम पाळायचे असतात. तर याला म्हणतात परिहार काल. म्हणजे पूर्वकर्म, वमनाचे प्रधान कर्म, पश्चात कर्मामध्ये संसर्जन क्रम आणि परिहार काल असा मोठा जवळपास चौदा आणि सात एकवीस आणि पूर्वीचे सात महिन्याभराचा कालावधी हा प्रॉपर वमन जर करायचा असेल तर महिन्यापेक्षा जास्त पाचन जर आपण पकडलं, पाचनाचे काही दिवस पकडले तर महिन्यापेक्षा जास्त आपल्याला हा काल कालावधी लागतो. पण अशा पद्धतीने जर वमन आपण केलं तर अतिशय चांगले आपल्याला रिझल्ट मिळतात आणि व्याधीचा उपशम शंभर टक्के होतो. तर ही आपण पाहिली आहे वमन प्रक्रिया आणि पुढे आपण पाहूयात विरेचन कसे करावे.